hingoli येथील पिंपरी वायचाळ येथील पंकज वायचाळ याचे लग्न पल्लवी सोबत पार पाडले. अनेक लग्न होतात मात्र हा लग्न आदर्श लग्न म्हणून सर्वत्र चर्चिले जात आहे. वडिलांचे छत्र हरवलेल्या पंकजने उच्च शिक्षण प्राप्त केले. समाजात असलेल्या अनेक वाईट प्रथांना पंकज आधीपासूनच विरोध करत होता. याची सुरुवात पंकजने स्वतःच्या लग्नापासूनच सुरू केली. उच्च शिक्षित असूनही एकतर लग्नात पंकजने एकही रुपया हुंडा न घेता हे लग्न केले. शिवाय वायफळ खर्च टाळून गरजू विद्यार्थ्यांना 21,000 रुपये दिले आहे. विशेष म्हणजे या लग्नातच पंकजने महिलांना सक्षमीकरण करण्याबाबत लिहिलेल्या स्त्री एक अदृश्य जीवन या पुस्तकाचे विमोचन करण्यात आले. पंकजला या उत्तम कार्याबाबत मोलाची साथ मिळाली ती पंकजची अर्धांगिनी असलेल्या पल्लवीची. यापुढेही समाजासाठी खूप काही करण्याचे मानस पंकज आणि पल्लवीचे आहे. पंकज आणि पल्लवीच्या या लग्नाचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे.
माझं दैवत स्वर्गवासी मधुकर पराराव वायचाळ माझे वडील यांना माझा नमस्कार. तसेच उपस्थित सर्व पाहुणे मंडळी, लग्न म्हटले की प्रत्येकाची इच्छा असते आपण कुठेतरी वेगळ्या पद्धतीने लग्न केलं पाहिजे. तसेच एक माझी इच्छा होती, माझं लग्न हे वेगळ्या पद्धतीने झालं पाहिजे, पण हे थोडे सामाजिक पद्धतीने वेगळं झालं पाहिजे. तिच्यामध्ये मी काही तीन घटकाच्या गोष्टी केलेल्या आहेत. प्रमुख गोष्ट नंबर 1 म्हणजे स्त्रीचे अदृश्य जीवन हे एक असं पुस्तक आहे जे मागच्या 3.5 वर्षापासून मी स्वतः लिखित केलेलं आहे आणि मला आज हे माझ्या लग्नाच्या वेळी प्रकाशित करायचं होतं. तर या पुस्तक थोडक्यात सांगायचं झालं तर बऱ्याच अशा गोष्टी असतात स्त्रीच्या आयुष्यामध्ये ज्या पडद्यामागच्या गोष्टी असतात त्या दृश्य कधी होऊ शकत नाही. म्हणून माझ्या पुस्तकाचं नाव आहे स्त्रीचे अदृश्य जीवन. तर मी हे आज या ठिकाणी पुस्तक प्रकाशित करून फक्त स्त्रियांना पुस्तक वाटप करून देईल. नक्कीच त्यांच्या ज्या काही गोष्टी आज घडलेल्या असतील ते पुस्तक वाचल्यानंतर त्यांना हिंमत मिळेल, ही माझी अशी तुम्हाला ग्वाही आहे. 2 नंबर गोष्ट अशी आहे, श्री लक्ष्मण नवले पाटील संस्कार गुरुकुल औरंगाबाद, जे की 150 मुलांचं गरजू मुलांचं शिक्षणाचं काम बघतात. त्यांच्या फीस असू द्या, कुठली आर्थिक गोष्ट असू द्या, ते सर्व गोष्टी ते स्वतःहून बघतात ते पूर्णपणे. ज्यांना कोणी असं बाहेर शिकू शकत नाही, आजकाल जे फीस वाढल्या परवडणार नाही, तर ते त्यांचं काम बघतात. त्यांना एक माझ्यातर्फे एक आर्थिक मदत म्हणून 21,000 मदत मी त्यांना सुपूर्द करणार आहे. तिसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची अशी आहे की हुंडा प्रथा.
2 वर्षापूर्वीचा मुद्दा आहे, आपल्या वडवणी तालुक्यामध्ये एक जवळच गाव होतं. जवळपास त्या गावामध्ये 24 मुलींनी लग्नावर बहिष्कार टाकला होता त्या वर्षी दुष्काळामुळे, की कुठलाही मुलगा गावात आला नाही पाहिजे आणि गावात मुलगी लग्न करून बाहेर गेलं नाही पाहिजे. असं काही घडतं की कधी मुलगी आत्महत्या करते, वडिलांचे कष्ट बघून त्यांची परिस्थिती डाऊन असेल तर आत्महत्या करू लागतं, कधी कधी वडील आत्महत्या करतो. तर या गोष्टीला कुठं आळा बसण्यासाठी आज हे लग्न मी हुंडा घेणार नाही आणि देणार नाही या प्रथेला धरून चालणार आहे, हे एक आहे. तरी मी आमंत्रित करतो पुस्तक प्रकाशनासाठी श्री सखाराम काशीबा शिंदे, श्री संजय सखाराम शिंदे, श्री सुधीर सखाराम शिंदे, तसेच श्री सचिन मधुकर वायचाळ, तसेच श्री चंद्रकांत विशंभरराव कदम, तसेच श्री सचिन चंद्रकांत कदम, कृपया यांनी स्टेजवर यावं.